नमस्कार शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला असे पेरूचे झाड तयार करायचे असेल तर तुम्ही हे तंत्र अवलंबले पाहिजे. प्रथम तुम्हाला चांगल्या जातीची निरोगी जोमदार पेरूची फांदी निवडायची आहे. धारदार चाकू वापरून फांदीभोवती सुमारे दोन इंच लांब गोलाकार साल कापून घ्या. बटाटा कापून दोन भाग करा. बटाट्याच्या मध्ये फांदी बसेल अशा पद्धतीने कट करून घ्या. बटाटा फांदीमध्ये ओलावा राखण्यास मदत करतो, जे मुळांच्या विकासासाठी महत्त्वपूर्ण आहे. नंतर एक प्लास्टिकचा ग्लास त्याच्या एका बाजूने कापून तो फांदीवर ठेवा. त्यास झीप टायने लॉक करा. कोकोपीट ओले करून ग्लासमध्ये भरा. जर तुमच्याकडे कोकोपीट नसेल तर तुम्ही बागेची माती ओली करून वापरू शकता. पंचेचाळीस दिवसापर्यंत ग्लास पॉलिथिनने झाकून हवाबंद ठेवा. मित्रांनो, मुळे किती सुंदर वाढली आहेत पहा. एकदा मुळे चांगली विकसित झाली की काळजीपूर्वक फांदीला कट करून वेगळे करा. धन्यवाद.